मेष राशी. आज मनासारख्या गोष्टी घडणार नाहीत. तुम्ही घाईघाईने काम करणे टाळावे. व्यवसायात कर्ज घेऊ नका. तुम्हाला आईच्या आरोग्याची काळजी वाटेल. वाहन बिघडण्याची आज शक्यता आहे. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. जोडीदाराच्या सल्ल्याला अत्यंत महत्त्व द्याल. तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये खूप लोकप्रिय व्हाल. तुम्ही सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने कराल. प्रतिकूल परिस्थितीतही प्रयत्न करत राहा. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी स्पर्धात्मक वातावरण असेल. तुम्ही सर्व काम पूर्ण एकाग्रतेने कराल. नवीन व्यवसाय करारांवर स्वाक्षरी होऊ शकते. वैवाहिक जीवनात आनंद वाढेल. तुमच्या स्वभावाचे आत्मपरीक्षण करा. कर्क राशी. आज सकाळी तुम्हाला डोकेदुखी होऊ शकते. तुम्ही भावंडांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील. भावनांच्या आधारे निर्णय घेऊ नका. वडिलांच्या आरोग्याबाबत तुम्हाला काळजी वाटेल. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी खूप लोकप्रिय असाल. आज कठोर परिश्रमामुळे तुम्हाला थकवा जाणवेल. जोडीदारासोबत आनंदात वेळ घालवाल. इतरांना अनावश्यक सल्ला देणे टाळा. तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. कन्या राशी. आज तुम्ही लोकांचे आवडते राहाल. कामाच्या ठिकाणी तुमची जबाबदारी वाढेल. तुम्ही प्रियकरासोबत डेटवर जाण्याचा प्लॅन कराल. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. तुमच्या गुप्त गोष्टी इतरांना सांगू नका. तूळ राशी. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. व्यवसायासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. तुम्ही घराच्या स्वच्छतेकडे अधिक लक्ष द्याल. विरोधकांचे डावपेच तुम्ही उधळून लावाल. सासरच्यांशी संबंध तणावपूर्ण होऊ शकतात. वृश्चिक राशी. नोकरी करणारे लोक सुट्टी घेऊ शकतात. कामात नवीनता आल्याने तुम्ही उत्साहित व्हाल. तुमच्या जोडीदारावर रागावू शकता. जुन्या चुकांमधून शिकण्याची संधी मिळेल. तुम्ही संध्याकाळी एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हाल. धनुराशी. व्यवसायात बदल करण्यासाठी दिवस उत्तम आहे. कामे पूर्ण केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल. शुभ कामांवर पैसे खर्च होतील. कौटुंबिक वातावरण फारसे चांगले नसेल. तुमच्या स्वाभिमानाला अहंकारात बदलू नका.
मकर राशी. आज अडचणीच्या परिस्थितीला तोंड द्यावे लागेल. अनावश्यक गोष्टींकडे जास्त लक्ष देऊ नका. आज बॉस तुमची खूप प्रशंसा करतील. मनात कोणत्याही प्रकारचा पूर्वग्रह ठेवू नका. आज केलेले प्रवास फायदेशीर ठरतील. कुंभ राशी. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना उत्तम संधी मिळतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी असेल. अनावश्यक गोष्टींमध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. मायग्रेनच्या रुग्णांनी आज प्रवास करणे टाळावे. व्यवसायात सहकाऱ्यांशी भांडण होऊ शकते. मीन राशी. कुटुंबातील वातावरण चांगले असेल. दुपारपर्यंत सर्व महत्त्वाची कामे पूर्ण करा. प्रभावशाली लोकांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतील. व्यवसायातील समस्या सोडविल्या जातील. तुम्हाला शारीरिक थकवा जाणवू शकतो.